नमस्कार, मी Anjali Patil. स्वागत आहे तुमचं खूप दिवसांनी माझ्या छान छान व्हिडिओमध्ये. चला, पावसाळा आलेला आहे आणि सगळ्यांना हवी असणारी अशी मी वस्तू इथे बनवत आहे आणि काम पाहिजे असणाऱ्या ताईंसाठी तर ही अतिशय उपयुक्त आहे. छोट्या कामातूनच आपण आपली सुरुवात करून खूप पैसे कमवू शकतो. पहा, इथे मी डोरमॅट बनवत आहे आणि आता पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर लागतात, पाण्याने एकदम चिकचिक होते म्हणून. हे पहा, मी जीन्सच्या दोन दोन जीन्सच्या इथे समान मापाच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथे सरळ असं शिलाई घालणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की याची फिनिशिंग चांगली येण्यासाठी मी इथे काय वाप कसा वापर केलेला आहे तुम्हाला दाखवते. शिलाई कशा पद्धतीने घात घातलेली आहे थोडंसं लक्ष द्या. अगदी चुटकीमध्ये आणि लवकर कमीत कमी वेळामध्ये, धागा बिलकुल जास्त लागत नाही आणि मजबूत अशी बनते. हे पहा, इथे दुसरी पट्टी ठेवता वेळी आपल्याला असं फोल्ड करून जर शिवता येत असेल तर तशी शिलाई मारा किंवा मग असं उलट्या साईडने इकडच्याच एकावर एक पट्टी ठेवून शिलाई घालायची आणि फक्त पलटी करत जायचं. अतिशय सोप्या पद्धतीत हे छान असं तयार होणार आहे. तुम्हाला कामाची आवड आहे आणि तुमच्याकडे मशीन आहे तर अशा छोट्या मोठ्या कामातून सुरुवात करा. आपण छोट्यातूनच मोठं होतो आणि असा एक जरी डोरमॅट आपण बनवला तर पन्नास रुपये याची शिलाई आहे. असे आपण घरी बसून कुठेही न जाता कमीत कमी दहा डोरमॅट तर बनवू शकतो आणि त्याच्यामुळे आपण घर घर बसल्या पाचशे रुपये कमवू शकतो. आणि जेव्हा स्वतः पैसे कमवतो ना आणि आपल्या हातामध्ये येतात, खरोखर ती मजाच खूप वेगळी असते. थोडंसं मनावर घ्या आणि अशा गोष्टीतून सुरुवात करा. आणि मी बऱ्याच ताईंकडून ऐकलेलं आहे, मला काम नाही, काम मिळत नाही, काम येत नाही. तर काम तुम्ही स्वतःच मिळवू शकता. तुम्ही स्वतः मालक, स्वतः चालक होऊ शकता. दोन गोष्टींची गरज आहे. एक तर तुमच्यात असणारी कला पूर्ण बाहेर काढा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बोलायला शिका, बोललं पाहिजे. आता तुम्ही स्वतः काम कसं मिळवू शकता मी तुम्हाला सांगते. अशा किंवा ह्याहूनही अधिक सुंदर सुंदर वस्तू बनवून तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरायला सुरुवात करा. आणि तुम्ही तुमच्याकडे मोबाईल आहे तर स्टेटसला इकडचं तिकडच्या बातम्या ठेवण्यापेक्षा तुमचा स्वतःचा स्टेटस ठेवा आणि स्वतः मालक बनवा. मी अशा छान छान वस्तू बनवतो, तुम्हाला बनवून दिल्या जातील. कारण की जे मोठे मोठे टेलर असतात त्यांना हे असं काही बनवायला वेळ नसतो. तर ह्या वस्तू बनवूनसुद्धा तुम्ही फेमस टेलर बनवू शकता. तुमच्याकडे अशी रांगच रांग लागेल. गोदडी शिवणारी एक ताई माझ्या ओळखीची आहे, तिच्याकडे गोदड्यांपेक्षा ह्या वस्तू जास्त शिवायला येतात. असा मोठाच्या मोठा ढीग लागलेला असतो. प्रत्येक डोरमॅटची शिलाई ती पन्नास रुपये घेते, पण असं साधं डोरमॅट शिवते तिरक्या शिलाई घालून जशी आपण गोदडी शिवतो. आणि थोडंसं आपण असं हटके काम केलं तर आपल्याला हटकेच पैसे मिळणार आहेत. भरपूर साऱ्या ताई पैसे कुठे वाचतील त्याचा प्रयत्न करतात आणि ते गरजेचंच आहे. आणि पैसे कमवणंसुद्धा गरजेचं आहे, कारण आपल्या छोट्या मोठ्या गरजासुद्धा आपण तिथून भागवू शकतो. हे बघा, छोटे छोटे चेक्स बनवल्यामुळे जुन्या टी शर्टचाच किती छान यूज झालेला आहे आणि दिसायला किती छान दिसत आहे पहा. तर नक्की मनावर घ्या आणि अशा छान छान वस्तू बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला थोडीशी मदत होणार आहे, म्हणून नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे कोणाकडे मशीन असेल तर त्या ताईला शेअर करा, म्हणजे तिलाही थोडीशी मदत होईल. आणि तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्हीही मनावर घ्या आणि अशा छान छान डोर मॅट किंवा म्हणजे ह्याचा बसायलासुद्धा आपण वापर करू शकतो, किचनमध्ये वापर करू शकतो. किती छान छान बनलेले आहेत पहा. मी ह्या माझ्या डोक्यातून आलेल्या कल्पनेतून बनवलेल्या आहेत. तुम्ही अजूनही सुंदर सुंदर बनवू शकता आणि खरोखर स्वतःचे पैसे वाचवू शकता. आणि दोन पैसे वाचले तर सर्वांना आनंदच होतो ना. धन्यवाद.